जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. नन्ना रा नन्ना रा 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 नन्ना रा नन्ना रा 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 रा. जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो.
सो मित्रांनो, आता आपण आता अंजनाद्री हिल्स वरती आहे. आता आपल्या समोर सनराईज झाला, तुम्हाला फोटो मी दाखवल्या, एकदम सुंदर सनराईज होता. हा आपला hampi मधला तिसरा सनराईज होता. काल आपण मातंगा हिल्सवर होतो, आपण अंजनाद्री हिल्सवर आहे. अंजनाद्री हिल्स यासाठी पण फेमस आहे, कारण की इथे लॉर्ड हनुमानांचा इथे जन्म झालेला असे पुराणामध्ये कथा आहे. तर तो सगळा पुराणाचा भाग आहे. सध्या तुम्ही सनराईजचा व्ह्यू घ्या, कारण की आपण पण तो व्ह्यू घेतोय. Third day in Hampi, third sunrise, third second sunrise, second sunrise आणि तीन आपल्या या झाल्या. ओके, हा आपला hampi मधला दुसरा सनराईज होता. आता सनराईज आपण बघितलाय. आता आपण तुम्हाला अंजनाद्री हिल्स वरती आहे. आता वरती कसं आलो मी ते तर तुम्हाला अं, दाखवणार नाही, कारण की मी खूप सकाळी आलोय. आम्ही सकाळी, कारण की तो आपला स्टे ना hampiचा, तिथून हे एकवीस किलोमीटर लांब आहे. एकवीस किलोमीटर लांब आम्ही सकाळी साडेपाचला निघालो. पूर्ण अंधार होता, पूर्ण अंधार होता आणि वरती दाखवणार काहीच पॉईंट होता की कसं यायचं. तर मी जाताना तुम्हाला शॉर्ट दाखवेल की अंजनाद्री हिल्स बेसिकली कसं स्ट्रक्चर कसं आहे, एकदम सोपं आहे. वीस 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 मिनिटं वीस पंचवीस मिनिटामध्ये आपण वरती येतो पायथ्यापासून. एकदम सोपी चढाई आहे. आणि हे आपलं हिल्सवरचं मंदिर आहे. हे मंदिर तुम्हाला आतून पण दाखवतो कसं आहे. सध्या आपण सनराईज बघतोय, सिनेमॅटिक शॉट. तो good morning, welcome to episode number three in Hampi. आज आपण दिवसभरामध्ये काय काय ऍक्टिव्ह करणार आहे आपण पुढे बघूयाच. तोपर्यंत आपण सनराईजचा आनंद घेऊया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तर मित्रांनो, आता आपण सनराईज बघितलाय. सनराईज बघून आपण आता अंजनेय हिल्स वरती हनुमानाचं मंदिर आहे, त्या मंदिराकडे आपण आलोय. हे माझ्या मागे मंदिर आहे. मंदिरामध्ये आतमध्ये शूटला अलाउड आहे की नाही माहिती नाही, पण बघू, तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे असं आणि हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे.
आणि तिकडे पण एक मस्त व्ह्यू पॉइंट आहे. हा हा इथे आहे तो व्ह्यू पॉइंट आहे. आता व्ह्यू तर मित्रांनो एकदमच क्लासिक आहे. आणि या साईडला व्ह्यू पॉइंट आहे. इथं मोठी जरा दरीसारखं दिसतंय काहीतरी. आणि हे एकदम रिबिन्स लागल्यात, फील लाईक टू लद्दाख, पण लद्दाख नाही, हे hampi आहे. ओके तर मित्रांनो आपण आलो अंजनी अंजनेरी फोर्ट, अंजनी फोर्ट बोलतो, फोर्ट बोलायची सवय झाले. अंजनेरी हिलच्या खाली आलो. आपण सकाळी दाखवलं नाही की अंजनेरी हिल्स कसं बेसिकली कसं स्ट्रक्चर दिसतं. तर हा आता बेस आहे, हा बेस मला दाखवतो. हा बघा, इथून वर जायला सीड्या आहेत अंजनेरी हिल्सला. काय पंचवीस पंचवीस मिनिटाची फक्त चढाई आहे बास. इथे समोर गेल्यावर हनुमानाची मूर्ती आहे. कारण की असं इथं हे केलं जातं की अंजनेरी हिल्सवरती कुष्किंदा ना कुष्किंदा इथे हनुमानाचा जन्म झाला, हनुमान जन्मस्थान म्हणून हे ओळखलं जातं हे स्थान. पण नाशिकमध्ये पण एक अंजनेरी आहे आणि इथे पण एक अंजनेरी आहे. नाशिकमध्ये एक अंजनेरी आहे आणि इथे पण एक अंजनेरी आहे. तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे बघा, हे असं बेसिकली स्ट्रक्चर आहे. हो. मित्रांनो हे अंजनेरी फोर्ट वरती आहे, तिथे छोटासा रस्ता आहे. आता पूर्ण आपलं एक्सप्लोर एक्सप्लोर करून झालं आहे. आता ही आपली नॉर्थ hampiची ही बाजू पूर्ण झाली. आता आपण जाऊ खाली. पहिले आपण करू काहीतरी नाश्ता वगैरे, खायची काहीतरी सोय करू आणि मग आपण जाऊ पुढच्या लोकेशनला. आमची लोकेशन अजून डिसाईड झाली नाही पुढची काय. मे बी आम्ही सानापूर लेक नाहीतर इथे एक किल्ला आहे, फोर्ट आहे, तो बघायला जाऊ. जे पण असं तुम्हाला दाखवू. पहिल्यांदा आपण जरा जरा नाश्त्याचं जुगाड करूया. जुगाड जुगाड इथे काय दिसत नाही. इथे मोस्ट ऑफली इडली आहे आणि ते जास्तच असतं इडली, आणि अजून एक मिरची भजी आणि बटाटा भजी, याशिवाय जास्त जास्त दुसरं काय भेटणार नाही.
तर मित्रांनो, आपण आज आलो दुसऱ्या लोकेशनला, day number three in Hampi. तिसऱ्या दिवसाची आपली दुसरी लोकेशन दुसरी लोकेशन ही अनिगुडी फोर्ट आहे. अनिगुडी फोर्ट आपल्या इथून वर जायचं आहे. आपण इथपर्यंत गाडीने आलो, आता इथून थोडासा ट्रेक करायचा, थोडासा ट्रेक. इथले ट्रेक हार्डली दहा पंधरा मिनिटाचे, पाच मिनिटाचे, पाच ते दहा मिनिटाचे, लईतले दहा मिनिटं, पाच मिनिटं खूप कमी होऊन जातं. लईतले दहा मिनिटं बस खूप झाले इथल्या ट्रेकसाठी. छोटे छोटे हे अनिगुडी फोर्ट आहे हा. आपण मागे आता मागच्या टायमाला आता म्हणजे जी पहिली लोकेशन फिरलो ती हनुमानांचे जन्मस्थान होतं. आता आपण इथे किल्ला आहे, किल्ले आपण फिरणार नाही असं होणार नाही. आज किल्ल्याला आपण आलो. हो, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपला किल्ल्याच्या मध्ये आपण हा पाठचा जो किल्ल्याचा तो, तो एक गेट होता आणि आता आपण किल्ल्याच्या आत आहे. आता ते वास्तू मार्क केले असेल तर चांगले, नाहीतर आपल्यालाच अंदाज लावावा लागेल. पहिली वास्तू मित्रांनो ही विहीर टाईप काहीतरी आहे, सुंदर. बारा ज्योतिर्लिंग आहेत मित्रांनो, तो बारा ज्योतिर्लिंग आहे. योगाजन्य मंदिर, वली गुफा का रास्ता. हा. तर मित्रांनो इथं जरा आता जरा थोडासा ऐतिहासिक म्हणजे पौराणिक गोष्टीचा कथानुसारचा एक गुफा आहे. म्हणजे ज्याला रामायण माहीत झाला ते बाली आणि सुग्रीव यांचं युद्ध होतं ना का, ते त्या गुफेमध्ये जातात, मग ते आतमध्ये जाऊन त्यांचं युद्ध होतं. मग सुग्रीव बाहेर का वाली बाहेर थांबतो, त्याला वाटतं की तो वारला म्हणून तो दगड लावून तसं बंद करतो. हे आता मोठा मोठी मला जास्त आठवत नाही, मी व्हॉइस ओव्हरमध्ये एकदम कंप्लीट डिटेल दे. ठीक आहे, आता स्ट्रक्चर बघा असं आहे.
जवळून दाखवतो. ही गुफा आहे ती वाली गुफा. अरे बापरे, सरळ गेलास काय? हा गुफा पहा मित्रांनो. आलोय, काय दिसतच नाही इथं आता. अरे बापरे, काय घाबरलो ना एक मिनिट मी. अरे शपथ. हे बघ, धडधडच झाले. हे आहेत का दोघं ते? हम्म. हे दोघं मित्र मित्र हे दोघं आहेत ते. हा, हे दोघं आहेत ते. आपला कळा म्हणून त्यांनी असं बनावटी ठेवले थर्माकॉलचं. गुफा छान आहे, मस्त आहे एकदम. मोठे मोठे स्टोन्स. हाँ, उधर से आओ, इधर से आओ तो थोड़ा डर लगेगा. मित्रांनो, चौथी लोकेशन हुच्चा हुया हुच्चा हुप्प्या मठ. हुप्प्या मठ तिथे येते मठ. हो, ते समोर दिसतंय ते मठ आहे ते. मित्रांनो, बघाल तिकडं बघाल तिकडं नारळाची झाडच आहेत सगळीकडं, एकदम छान. अरे हा, एकदम मस्त आहे. बघेल तिकडे नारळाची नारळाची झाडच दिसत आहेत. आणि ते मध्ये त्यांनी असं ग्रीनरी ग्रीनरी आहे, तिकडे जाऊन बघू ते काय आहे. ते मठ आहे हुच्चा हप्प्या मठ. ते मठ आहे. आपण इथं एक्सप्लोर करायला आलेलो आणि त्या समोरच आहे. छान आहे.
कर्नाटकवाल्यांची शेतीची पद्धती आपल्या जवळ सिमिलर असते, जास्त काही फरक नाही. पण आपल्या जर नारळाचे झाड नसतात ना शेतामध्ये, तर बघायला एवढं आपल्याला थोडंसं युनिक वाटते बघण्यासाठी. तर चला मग आता निघूया आपण. बहुतेक आपलं झालं, आता आपण जाऊया परत आपल्या रूमवरती, कारण की आपले पूर्ण कपडे चेंज झाले, तर आपले कपडे चेंज करायचे आहेत. आणि मग तिथून आपल्याला हॉस्पिटलला पण जायचं आहे. तिकडे जायला आपल्याला अर्धा तास लागेल आणि इथून hampiला जायला पण आपल्याला अर् अर्धा तास लागेल. आणि आता अकरा वाजलेत, तर मग आपण पूर्ण कपडे वगैरे चेंज केलेपर्यंत आपण बारापर्यंत पोहोचू हॉस्पिटलला. मग साडेबाराची आपण ट्रेन घेऊ आणि मग जाऊ आपण आपल्या घरी परत मुंबईला. हे आपला हा लास्ट लास्ट लोकेशन होता hampiमधला. हा आपण पूर्ण एक्सप्लोअर केलं hampi तीन दिवसामध्ये, जेवढं कवर करता तेवढं कवर केलं आणि तुम्हाला पण दाखवले की आपण कशा प्रकारे hampiमध्ये फिरू शकतो. ज्याप्रमाणे मी फिरलो त्याप्रमाणे फिरा, सोपं होईल. फक्त एवढाच आहे की ना, तुम्हाला मी आता मला तर मित्र भेटला, तर त्यामुळे आपण आम्ही बाईकवर फिरत होतो, म्हणून माझ्या ना यासाठी लोकेशन पटकन कवर झाल्या. तर तुम्ही एक्सप्लोअर करणार ना तिसऱ्या दिवशी, दो दोन दिवस सेम फिरा, जसं मी फिरलो ना तसं दोन दिवस सेम फिरा. तिसऱ्या दिवशी काय करा, तिसऱ्या दिवशी ना तिथे hampiमध्ये तो घाट आहे ना, तो अच्छा मन मंदिर ना विश्वेश्वराचं, त्या मंदिराच्या समोर घाट आहे ना, तिथून बोट राईड घ्या. बोट राईड करून या साईडला या, नॉर्थ साईडला जिथं मी आलो तिथं, कारण की ना तिसऱ्या दिवशी तुम्ही सायकलने एवढा लांबून फिरून तुम्हाला शक्य नाही आहे. त्याच्यामुळं दो तिसऱ्या दिवशी बोटनी या साईडला या, या साईडला सानापूर लेक वगैरे सगळा सगळा कवर करा, सानापूर लेकचा परिसर. आणि मग तो दोन तीन लोकेशन फिरा आणि परत जावा, म्हणजे तुम्हाला उशीर नाही होणार. अशा प्रकारे एक्सप्लोअर करा पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी. ऑलमोस्ट जवळपास सगळे लोकेशन आपण कवर केले. आणि आपला किती खर्च होतो तो इथे मी राईट साईडला किंवा लेफ्ट साईडला टाकून देईल, म्हणजे मी टाकत राहिलो व्हिडिओमध्ये. तर सिमिलर कमी कमी खर्चामध्ये राऊंड फिगर तीन तीन हजार तीन हजारामध्ये आपण पूर्ण hampi कवर केलेला आहे, जितकं पण आपण होऊ शकला तेवढा. ते अमाऊंट मी वरती सांगेल. तर आता आपण निघूया रूमवरती. रूम ब्लॉग इथं थांबवत नाही, आता आपण निघेपर्यंत राहू सोबत, मग ब्लॉग एंड करू. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण पूर्ण फिरून आलोय. तिसरा दिवस पण झाला आहे, आता आपला निघायचा वेळ झाला आहे. तो चलो ब्रो, जाते हो, धन्यवाद, बहुत हेल्प किया तूने आने. एक मिनट ना, बहुत हेल्प किया तूने यहाँ पे. कभी आऊँगा तो ज़रूर मिलूंगा तेरे से. चल हाँ.
तर मित्रांनो, हे हॉस्पिट हॉस्पेट आलो आपण परत. तीन दिवस जिथून सुरुवात केली होती, तीन दिवसाआधी अगोदर इथून निघालेलो. अनोळख्या शहरामध्ये, अनोळख्या राज्यामध्ये, काहीच माहिती नव्हतं काय करणार, कसं करणार. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता आणि खूप भीती घेऊनच इथे आलेलो. पण तीन दिवसानंतरला एक्सप्लोअर करल्यानंतरला आपण परत इथे आलोय. आणि आपल्याला तीन दिवस एकटे असून पण एकटे वाटलं नाही, कारण की आपल्यासोबत पृथ्वीराज आला होता,
हॅलो.
आपला स्वतः भाऊ होता, म्हणून आपल्याला तीन दिवस काय एकटं वाटलं नाही. एकटा आलेलो पण एकटा एकटेपणा काही जाणवलं नाही. जे पण फिरलो, जो पण फिरलो, आम्ही दोघं सोबत फिरलो. आणि तो आता मला बिचारा सोडायला पण आलाय हॉस्पिटल काय तुमचा hampiवरनं hampiवरनं सोडायला पण आलाय.
hampiवरनं.
तर तिथपर्यंत होते शेवट. नाशिकचे आहे दादा, फोटोग्राफर आहे.
चलो, बाय बाय.
खूप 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 धन्यवाद भेटल्याबद्दल.
भेटा निवांत.
आणि तो एकदम मस्त माणूस आहे. You are a good human being.
बस बस, नको जास्त कौतुक करू.
अरे नाही रे, चल बाय. ओके मित्रांनो, आता चाललो आपण हॉस्पॅट. मित्रांनो, अशा प्रकारे आपली ट्रेन सुद्धा आली आहे आणि ट्रेन आपण चाललो. याचा अर्थ आपला जर्नी पूर्ण संपली इथेच. इथेच संपले.
हा.
इथली सीट एकाहत्तर नंबर आहे इथे.
हा.
ही आपली सीट.
नाही मला म्हण.
बाय the way, ही आपली ट्रेन आहे मुंबईसाठी. ही आपली जर्नी होती जी आपण तीन दिवसा अगोदर सुरू केली होती आणि तीन दिवसानंतर आपण संपवली एका नवीन एक काय म्हणतात नवीन एक्सपिरियन्स सोबत. एक खूप नवीन एक्सपिरियन्स भेटला. आपण पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर आलोय हिंमत करून, वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या लोकांसोबत, पब्लिक काय म्हणतात लँग्वेज बॅरियर फेस केला, सगळ्या गोष्टी अनुभवल्या, खूप नवीन नवीन गोष्टी ज्या आजपर्यंत फक्त माहिती ऐकल्या होत्या, फक्त आज त्या अनुभव घेतला. आणि अशा प्रकारे ट्रेन पण आपली सुरू झाली आहे. तर हा आपला व्हिडिओ इथेच आता मी थांबवतोय. आपल्या जे तीन पार्ट तीन पार्ट मध्ये हा व्हिडिओ येईल.
मी म्हणलं. हा.
तर मी पूर्ण प्रयत्न केला की तुम्हाला व्यवस्थित hampi फिरवण्याचा. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडेल. भेटू आपण असा ट्रेन मध्ये किंवा ट्रेक मध्ये.
नाही कसं.
तोपर्यंत गुड बाय.
हा.
ये देखो रे दुनिया ये देखो रे अंदर.